नमस्कार. इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज, मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे. तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरं सांगू, मला तुझ्याशी आता काहीच बोलायचं. सध्या खरं सांगायचं तर तू काय वागतेस, काय बोलतेस, ते काय करतेस ते तुझं तुला समजत नाही. इंदू, माझी तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. हे ऐकून इंदू बोलते, व्यंकू महाराज समजतंय, पण तुम्हीच स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही किती चुकीचं वागताय. व्यंकू महाराज, तुम्हीच स्वतःच्या मनाला विचारा की खरोखर गोपाळ खून करू शकतो का? खरोखर गोपाळने स्वतःला फास लावून घेतला असेल का? खरंच गोपाळ आपला एवढा घाबरट होता की तो स्वतःचा जीव घेईल? तेव्हा मात्र व्यंकू महाराज गप्प बसतात आणि बोलतात, नाही, हे तर मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा तर इंदू बोलते, मग व्यंकू महाराज माझ्यासोबत चला, मी तुम्हाला असा काही पुरावा दाखवते, तो पुरावा बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी ती व्यंकू महाराजांचा हात धरते आणि व्यंकू महाराजांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाते, जिथे तिने कमिशनर साहेबांना बोलावलेलं असतं. कमिशनर साहेब व्यंकू महाराजांना बघून बोलतात, व्यंकट दिग्रसकर, बरं झालं तुम्ही आलात. अहो, मला तुम्हाला काहीतरी पुरावा दाखवायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, कसला पुरावा आणि काय पुरावा? तेव्हा इंदू बोलते, हा पुरावा बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे व्यंकू महाराज. हाच पुरावा बघून मी श्रीकलाला प्रश्न उत्तरं केली, पण तुम्ही मात्र तिथे मला रोखलत. व्यंकू महाराज, तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला जे काम केलं ना ते चुकीचंच केलं. तुम्ही त्या श्रीकलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात आणि मला हेच नको होतं व्यंकू महाराज, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं तू काय बोलतेस ना मला खरंच कळत नाहीये आणि मला खरंच समजत नाहीये. इंदू, तुझं वागणंच खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज पुरावा बघायचा आहे. आणि नंतर कमिशनर साहेब स्वतः व्यंकू महाराजांना गोपाळने गळ्याला लावलेली फासाची दोरी दाखवतात आणि त्यावरचे ठसे दाखवतात. तेव्हा त्या दोरीवरती श्रीकलाच्या बोटांचे ठसे असतात आणि हे इंदूने सगळं काही स्वतः सिद्ध केलेलं असतं. जेव्हा ते रिपोर्ट सगळं काही व्यंकू महाराज बघतात तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप मोठा धक्का बसतो.
व्यंकू महाराज म्हणतात, नाही, असं होऊच शकत नाही. श्रीकलाने एवढं खोटं नाही ग इंदू. इंदू, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, माझा काहीच गैरसमज झाला नाही. गैरसमज जर का झाला असेल तर तो तुमचा. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. व्यंकू महाराज, मला खरंच या गोष्टीच कळत नाहीयेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस झालं इंदू, खरं सांगू मला या गोष्टीचा काहीच विचार करायचा नाही. इंदू, तू जे पुरावे दाखवलेस ते पुरावे बघितल्यानंतर सगळं काही सिद्ध होतं आणि तरीसुद्धा जर का मी मुद्दामून श्रीकलाचीच बाजू घेत असेल तर हे चुकीचं आहे. गोपाळला नक्कीच श्रीकलाबद्दल काहीतरी कळलं असणार म्हणून गोपाळने श्रीकलाशी बोलण्याचा प्रयत्न केला असणार आणि जेव्हा तिला समजलं असेल की हे सर्व हातातून प्रकरण गेलंय तेव्हा मात्र तिने गोपाळचा जीव घेतला असणार. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडचिड करत
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू शांत हो, चिडचिड करून काहीच उपयोगाचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, शांत हो,
मी माझ्या बालपणीच्या मित्राला गमावलंय, याचं दुःख तर मला आहेच आणि खरं सांगू मला याचं खूप वाईट वाटतंय. असं का वागली श्रीकला याचा जाब तर तिला मला विचारायचा होताच, पण जेव्हा मी तिच्यावरती आरोप केले तेव्हा मात्र सर्वजण तुम्ही माझ्यावरतीच चिडलात, मला नाही नाही ते बोललात. व्यंकू महाराज, तुम्ही माझा अपमान केलात. ज्या मुलीवरती तुम्ही स्वतः संस्कार केले त्या संस्कारांवरती तुम्ही संशय घेतलात. व्यंकू महाराज, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं माफ कर मला, अगं श्रीकलाच्या प्रामाणिकपणाची झापड होती डोळ्यांवरती म्हणून असं वागलो, पण खरंच सांगतो इंदू, खरंच मला समजून घे. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, समजून घेण्याचा इथे प्रश्नच उद्भवत नाही. व्यंकू महाराज, तुम्ही किती चांगले आहात हे मला चांगलंच माहिती आहे, पण व्यंकू महाराज तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा श्रीकला घेते आणि हे मात्र तुम्हाला समजतच नाहीये. व्यंकू महाराज, मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही आणि खरं सांगू तर या गोष्टी इथल्या इथे बंद झाल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला कळतंय, समजतंय तुला माझा राग आला असणार, पण प्लीज मला समजून घे ना, नको ना असं वागूस, खरंच मला या सगळ्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते आणि इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे.
आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तू यांना इथे घेऊन का आलेस? शकुंतलाबाई त्यांचा पाठलाग करत आलेले असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू, आजपर्यंत ज्या गोष्टींची आपल्या डोळ्यावर झापड होती त्या गोष्टींचा पर्दाफाश झालाय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही जे बोलताय ते मला खरंच समजत नाही. कोड्यात बोलू नका, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, थांब मी तुला सांगतो. आणि ते सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये शकुंतलाबाईंना सांगत असतात आणि शकुंतलाबाईंना हे ऐकताच त्या धक्का घेतात आणि एकाएकी खाली बसतात.
शकुंतला
तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, स्वतःला सावर शकू. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आपला मुलगा तर आपण गमावलाच, पण खरं वाटायचं की सून नाही तर लेक आणली आहे घरात. अरे ती आपली लेकच आहे, आपण तिला लेकच म्हणतो, पण तिनेच आपल्या पाठीत खंजीर खुपसला हे कसं मनाला पक्क करणार? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही काही लोक असतात जे स्वतः तोंडावरती चांगुलपणा दाखवतात आणि मागून मात्र खंजीर खुपसत असतात. तशातली श्रीकला आहे. आपलं भाग्यच नाही आहे ग आपल्याला कुणी आई बाबा अशी हाक मारावी. खरं तर श्रीकलाला आता मी या घरात बघूच शकत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हे सर्व श्रीकलाने जर का केलं असेल तर याची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे. पण एका गोष्टीचं उत्तर मात्र मला मिळतच नाही, ते म्हणजे श्रीकलाच्या पोटातलं बाळाचं काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू, जी बाई गोपाळचा खून करू शकते, गोपाळला मारू शकते, ती बाई खरोखर प्रेग्नेंट असेल का याचा विचार करा. तुमची सहानुभूती मिळवण्यासाठी, तुमचा विश्वास जिंकण्यासाठी तिने प्रेग्नेन्सीचं नाटक केलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, नाही, माझा विश्वासच नाही या गोष्टीवरती, आणि खरं सांगायचं तर यापुढे माझा विश्वास बसणारच नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, जर का श्रीकलाने या सर्व गोष्टींचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर मात्र मला या गोष्टीवरती काहीच वाद घालायचा नाहीये.
काय करावं तेच समजत नाही. आता मात्र श्रीकलाला जाब विचारायचा आणि कमिशनर साहेबांना घेऊन इंदू, व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई घरात आलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्यानी शकुंतलाबाईंना म्हणतात, श्रीकलाला हाक मार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, त्या मूर्ख मुलीचं नाव माझ्या तोंडात घ्यायचंच नाहीये. तेव्हा इंदू मोठ्यानी श्रीकला बाहेर ये अशी हाका मारते. तेव्हा श्रीकला मुद्दामून मान खाली घालून बाहेर येते आणि इंदूला बोलते, इंद्रायणी ताई काय झालं? इंद्रायणी ताई अहो बोला ना, काय झालं? तुम्ही असं का वागताय? इंद्रायणी ताई खरंच तुमच्या वागण्याचा अर्थच कळत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गप्प बस, अगं किती नाटकं करणार आहे, समोर तरी बघ कोण आलंय. तेव्हा श्रीकलाचं लक्ष इन्स्पेक्टर साहेबांकडे जाताच तिला धक्का बसतो. श्रीकला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? तेव्हा लगेच इंदू बोलते, कमिशनर साहेब आहेत ते आणि त्यांना मीच बोलावून घेतलं गोपाळच्या केस बाबतीत बोलायला. हे ऐकून श्रीकला बोलते, त्याची काय गरज आहे? उगाचच गोपाळच्या मरणाचं आता उगाचच खापर माझ्या माथ्यावर फोडू नका, मी त्याला काही केल्या मारलेलं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं शांत हो, मी तुझ्या माथ्यावर काहीच फोडत नाहीये, आता पुरावेच आहेत ना जे काही बोलतील. त्यावेळेला लगेच श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा बघितलं इंद्रायणी ताई माझ्याशी कसं वागतात ते? बाबा बघा, तुम्हीच बघा, इंद्रायणी ताईंचं वागणं योग्य आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं नाटकं बंद कर. श्रीकला इथे इन्स्पेक्टर साहेब आले, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे, सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केलेला आहे आणि नंतरच ते इथे आलेत आणि आमच्या समोर सगळ्या सत्याचा उलगडा झालाय. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही हे काय बोलताय? बाबा तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मला खरंच या गोष्टीचा काहीच अर्थ कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला असं बोलताच व्यंकू महाराज सटकन अशी कानाखाली श्रीकलाच्या लगावतात आणि श्रीकला जमिनीवर कोसळते. श्रीकला म्हणते, बाबा काय करताय तुम्ही? माझ्या पोटात बाळ वाढतंय त्याचा तरी विचार करा, तुम्ही माझ्यावरती हात उचललात? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आवाज खाली. श्रीकला आई म्हणजे काय याचा अर्थ तरी कळतं का तुला? तू प्रेग्नेन्सीचं नाटक केलंस का श्रीकला? का? काय गरज आहे तुला हे सर्व करायची? तेव्हा श्रीकलाला धक्का बसतो. श्रीकला स्वतःशीच बोलते, बाप रे, हे कसं काय शक्य झालं? मला तर कळतच नाहीये. मुळात या सर्व गोष्टी कशा समोर आल्या मला तर समजतच नाहीये.
असं सर्वांसमोर काही येत यायला नको होतं. आता हे काय होऊन बसलंय? तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, कितीही काही झालं तरी सुद्धा तू हे सगळं कबूल करणार नाहीसच श्रीकला, पण माझ्या गोपाला मारलंस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा हो काय बोलताय तुम्ही, गोपाला आणि मी? बाबा हो नाही हो, मी गोपाला नाही मारलं आणि गोपाला मारायची गरज मला अजिबात नाही. बाबा तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाहीये, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा. बाबा तुम्हाला सुद्धा वाटतं मी गोपाला मारलं, मी नाही मारलं गोपाला. तेव्हा कमिशनर साहेब बोलतात, श्रीकला अहो गोपाला बांधलेल्या दोरीवरती तुमच्या हाताचे ठसे आहेत. तेव्हा श्रीकला बोलते, काय माझ्या हाताचे ठसे? हे कसं काय शक्य आहे? इंद्रायणी ताईंनी तुम्हाला नेलं ना बाबा तिथे, इंद्रायणी ताईंनी मुद्दामून तिथे माझ्या हाताचे ठसे लावले असणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस, इंदूबद्दल माझ्या मनात गैरसमज भरवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. जर का तसा प्रयत्न करत असशील तर तू मात्र चुकीचा आहेस. कारण श्रीकला, मी इंदूवरती कितीही चिडलो कितीही रागवलो तरी सुद्धा मला एक गोष्ट माहिती आहे की इंदू कधीच चुकीचं वागू शकत नाही, ती या घराचा भल्याचाच विचार करणार. पण तुझं काय चाललंय श्रीकला, तू का असं वागतेस? श्रीकला तू तर या घराच्या भल्याचा विचारच करत नाहीयेस. श्रीकला तू हे सर्व मुद्दामून करतेस, मला कळून चुकलंय. तेव्हा श्रीकला बोलते, बस झालं, मला आता काहीच वाढवायचं नाहीये, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं काही संपलंय श्रीकला. श्रीकला तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आला आणि तू मात्र नाही बोलतेस. खरंच श्रीकला तुझ्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. श्रीकला जरा तरी स्वतःच्या मनाला विचार, किती खोटारडेपणाने वागतेस. अगं सगळे पुरावे तुझ्या समोर आहेत तरी सुद्धा तू नाही बोलतेस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी पण आम्हाला पुरावे साधून नाहीतर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नसतातच. तुम्ही हिच्यासाठी घराचे दोन तुकडे करायला निघालात व्यंकट भाऊजी. इंदू तुमची शिष्य होती ना, कायम तुम्ही तिच्या पाठीशी उभे राहायचात, कायम तिला पाठिंबा द्यायचात. मी काही बोलले तरी सुद्धा तिच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे होतात आणि व्यंकट भाऊजी तुम्ही त्याच मुलीवरती संशय घेतलात. खरंच मला खूप वाईट वाटतं.
व्यंकट भाऊजी तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. अहो एवढं कसं काय तुम्ही हिच्या बाबतीत असं वागू शकता? तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंसमोर हात जोडतात आणि म्हणतात, मला खरंच माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मी असं का वागलो तेच मला कळत नाही, पण प्लीज प्लीज मला समजतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा अहो काय करताय तुम्ही, कोणासमोर हात जोडताय, या लोकांसमोर? अहो यांनीच आपल्या गोपाळला मारलं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, ए गप्प बस, तुझं तोंड बंद कर, उगाच नको त्या गोष्टी बोलू नकोस आणि प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, आई आई काय बोलताय तुम्ही, आई तुम्ही सुद्धा मला आता. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला माझा नाही राहिला तुझ्यावरती विश्वास, खरं सांगू श्रीकला माझा तर तुझ्यावरचा विश्वासच उडालाय, कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावरती, सांग ना कसा विश्वास ठेवू? तेव्हा श्रीकला म्हणते, म्हणजे तुम्ही दोघांनीही मला खोटं पाडलंतच, आज गोपाळच्या पाठीमागे तुम्ही दोघं खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होतात म्हणून मी या घरात राहत होते, नाहीतर माझे बाबा आलेच होते की मला इथून न्यायला, पण तुम्ही मात्र मला नेऊ दिलं नाहीत. आता मात्र मी अजिबात कोणत्याच गोष्टीसाठी तुमच्याशी अजिबात काहीच बोलणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू मुळात आमची काळजी करूच नकोस, कारण आता तुला जेलमध्ये जायचं आहे याचा विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काही काय बोलताय बाबा तुम्ही, बाबा तुम्ही मला जेलमध्ये पाठवणार आहात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो मी तुम्हाला जेलमध्ये पाठवणार आहे आणि मला तुमचा चेहरा सुद्धा पाहायचा नाही.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आता सर्व संपलंय, तू कितीही प्रयत्न केलास काहीही केलास तरी तुझ्यावरती विश्वास नाहीये, श्रीकला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, शकू अजिबात या मुलीला पाठिंबा द्यायचा नाही, कमिशनर साहेब तुम्ही हिला घेऊन जा आणि कडकातली कडक शिक्षा द्या. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज असं बोलतात. श्रीकला बोलते, बाबा प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.